ठरलं तर मग या मालिकेच्या वीस फेब्रुवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, सायलीला आत्ता बाहेरील काम देखील करायचं असतं, म्हणून सायली दुसरी तिसरीकडे न जाता अर्जुनकडे जाऊन विचारते, अर्जुन सर, मी तुमची मदतनीस म्हणून काम करू शकते का? तर अर्जुन तिला म्हणतो, मिस सायली, तुम्ही आधीच घरातील कामं करता, त्यात हे काम म्हटल्यावर तुम्हाला त्रास होईल. तर सायली त्याला म्हणते, काही त्रास होणार नाही सर, मी आत्ता पण घरातील कामे करूनच आली आहे. अर्जुन सायलीला खुश होतो आणि तिला कामावर जॉईन करतो. पण सायली घरातून बाहेर जाऊ नये म्हणून घरात कोणीतरी मुद्दामून पसारा करून ठेवला असतो. ते बघून आजी भडकते आणि कल्पनाला म्हणते, बघ किती पसारा आहे या घरात आणि ही गेली कुठेतरी न सांगता. आजपासून ही माझ्या परवानगीशिवाय घराबाहेर जाता कामा नये. आता सायली आजीचं मन जिंकून कसं करेल अर्जुन सोबत काम, येणारा पुढील भाग हा खूपच रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.